मुद्दा अखेरचाच प्रश्न आहे हा, की या सगळ्यातनं मराठा समाजाच्या हाती काही मिळालेलं नाही असं तुमची भूमिका आहे, सरकारही म्हणतंय.
नाही, त्यांच्या हातात काय पडलं नाही, पण त्यांनी ओबीसीचं मात्र नुकसान केलं. माझं दुःख तिथे आहे की कुणबी म्हणून तुम्ही ओबीसीत घेतला आलात, त्याच्यामुळे तुमचं तर नुकसान झालं, पण आमचं वाटोळच झालं, आम्ही तर बाहेरच पडलो, आमच्या हातात तर काहीच राहिलं नाही.
पण कायद्याच्या कसोटीवर हा मुद्दा टिकणार नाही असं कायदे तज्ज्ञांचंही मत आहे. पुढच्या काळात तो मुद्दा तसा गोरखसपणे लावून धरला तर कदाचित तो टिकणारही नाही. या अगोदर सुद्धा 2 वेळा मराठ्यांना आरक्षण जे दिलं गेलं होतं तेही टिकलं नव्हतं. जर कायद्यात पितृसत्ताक पद्धतीविषयी 2001 सालीच उल्लेख आहे,
तो तर प्रश्नच येत नाही. ते तर आहेच, पण ते पण सगळे म्हणजे काय, वडिलांचे जे आहेत ते भाऊ आहे, सोयरे म्हणजे काय
विवाह नात्यातून.
झाल्यानंतर तो तर प्रश्नच येत नाही त्यांना. दुसरा प्रश्न असा आहे की म्हणून हे सगळ्यात गोष्टी ओळखून काय सगळे सोयरे तर पुढचा भाग, पण कुणबी जे आहेत भरती बॅकडोर एंट्री जी आहेत ओबीसीमध्ये करण्यात आलेली आहे, त्याला आमचा विरोध आहे. सरकारने जे आमच्या ओबीसी आरक्षणाचं वाटोळं केलं असं आमचा समज झालेला आहे.
एक शेवटचा प्रश्न, यातनं तुम्हाला काय तोडगा वाटतो? छगन भुजबळांना यातनं काय तोडगा वाटतो?
तुम्ही मराठा समाजाचं वेगळं आरक्षणाचं जे करा ना, तुम्ही काय करायचं ते करा, ते करा ना.
पण ते टिकत नाही, 50% मर्यादा वाढ.
मग मग नाही टिकत ना. मग हे तीन जे न्यायमूर्ती जे कशाला बसवलेत, त्यांना सुप्रीम कोर्टाच्या प्रमुख न्यायाधीश जे आहेत त्याच्यापेक्षा डबल पगार कशाला देत आहे? रद्द करा. तो आयोग जो आहे त्याचं हे सर्वेक्षण जे आहे हे कशाला करताय? काही कारण उरलंच नाही ना. सगळेच मराठा जर आलेले आहेत ओबीसीमध्ये तर मग तो उपद्व्याप फक्त आयवॉश की नाही नाही आम्ही त्यांना वेगळं आरक्षण देतो, त्यांना वेगळं आरक्षण. अहो, मराठा शिल्लकच राहिले नाहीत ना आता. आता एक नारायणराव राणेसारखे म्हणतात की तो नाही, हां, असे किती लोक राहिले, बाकी तर सगळं घेऊन टाकले तुम्ही. असे मग हातावर मोजण्याइतपत लोक जे आहेत की ते म्हणतात की नाही आम्ही मराठा आहोत, आम्हाला वेगळं आरक्षण द्या. हां, पण असे किती लोक राहिले मला सांगा. हे सगळे अशा पद्धतीने करतात. मग असं जर असेल तर मग आता काय त्याचा उपयोग तरी काय, मग कशासाठी करताय? फक्त आम्हाला सांगायला की मग तुम्हाला धक्का लावत नाही, हा वेगळं आरक्षण आम्ही देतो आहोत, आणि इकडे तर धक्का नाही, धक्काबुक्की करून आम्हाला बाहेर काढलं आहे, जवळजवळ फेकून दिलेलं आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.